हा.
त्या गाडी पैसे जायचं आपल्याला.
ही कोणती वस्ती?
ही कारखाना वस्ती आहे ना?
नाही नाही ते नाही, म्हणजे ऊसतोडी काम करे का बेल्ले समाज?
अं, हा बिल समाजाचेच आहे.
हां हां, राहू दे गाडी, राहू दे. कुठं राहिलं विकास? आता झोपून ये.
घेतलं का हे? घेतलं.
आजी नमस्ते. नाही, राहू दे, राहू दे.
चप्पल घालायची ना, वल्ले ते
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नको चप्पल, तुमचं घर आहे ना.
ती चप्पल कशी, त्याला काय होतं मग, ते सारवलंय ना, वल्ले.
हा, इथं तुम्ही कसं नाही नाही
किती दिवसापासून आतुरणाला खळले तुम्ही?
जसं झालं तसं आहे. दोन अडीच वर्ष झाले. तर काय,
तुमचं नाव काय संपूर्ण?
माझ्या वडिलांकडचं नाव माझं सुनीता पुंजा जाधव. सासर राहायला आम्ही इथंच आहे.
राहायला कुठे?
तिला संगमनेरला दिलेलं.
तुमचं लग्न कोणासोबत झालं?
ते बालाजी विठ्ठल पाटील, बालाजी विठ्ठल पाटील.
एक मिनिट हा. किती वर्ष झाले?
लग्नाला आता काय तीन एक वर्ष झाले असतील ना रे.
हा,
आणि ते काम काय करतात?
ते वेल्डिंगचं काम करते.
वेल्डिंग.
होतं एक मुलगा होता, दीड दोन वर्षाचा होता, ते वारला अचानकच.
किती वर्ष? अचानक वारलं. तेव्हा तुम्ही नवऱ्याकडेच होते का?
हा, तिथंच होते, तिथंच वारलं पोरगे पण.
बर. कोणत्या गावात त्या?
संगमनेर.
संगमनेर होता.
संगमनेर मध्ये वरतून आहे ना थोडीशी वाडी आहे माधवनगर म्हणून, तिथं.
हा हा
नवरा चांगलं येतो जातो.
बघून जातो. म्हणजे तुमच्या पायाला ही लागली, रॉड टाकायची अवस्था आली, आ- दोन वर्षापासून तुम्ही जागे होईल. ही घटना कशी घडली होती?
ते आम्ही इकडे चालू होतो, बहिणी बहिणीचा वाढदिवस होता ना, शनिवार होता. मग ते आम्ही केक आणायला गेलो ना संध्याकाळी नारायणगावला इथं.
कुठं? हा,
ते सात साडेसात वाला मग गाडीवाल्याने आम्हाला मागून उडवलं. मला पायी पायी चाललो होतो.
नारायणगाव मध्ये.
हा
कोणती गाडी होती काय बरं?
हा, एर्टिका गाडी होती.
थांबली होती का?
थांबले होते, त्यांनी दिले होते पैसे आम्हाला, पण मग त्यांच्याने काही झालंच नाही ते. म्हणजे
हम्म.
तो दवाखान्याचा खर्च केला बाकी.
त्यांनी आहे ना
हा.
त्यांनी आहे ना ते आतमध्ये ती प्लेट टाकली ना, ती टाकली बरी, पण ते त्यांनी नऊ स्क्रू टाकले, पण ते ओव्हर साईजचे टाकले, ते पूर्ण बाहेर निघाले.
हम्म.
नंतर मला लय त्रास व्हायला लागला.
पिकले, रक्त निघायचं. कुठं मग इथं नारायणगावचे भोसले हॉस्पिटल.
कोणत्या दवाखान्यात गेलता ऍडमिट?
मला कुठं घ्यायना, मग इकडं पाय तिकडं पाय, मग नगरला ते माझ्या मिस्टरांचा मित्र आहे, त्याच्या म्हणजे असं मित्रांचं स मित्र होता, मग त्याने तिथं नेलं नगरला. मग त्यांनी असं करावं लागलं.
नारायणगावच्या भोसले का?
हा, हॉस्पिटल.
मग तिथे त्यांनी काय चुकीचा उपचार केला का तुमच्यावर?
चुकीचं म्हणजे त्यांनी प्लेट टाकले, आता आपल्याला नाही कळत, पण सगळे ते स्क्रू बाहेर निघाले होते. छोटे स्क्रू पाहिजे होते ना, ते ओव्हर साईजचे होते, पूर्ण पायातून बाहेर आले होते. हम्म.
स्क्रू टाकले, ते डिल्ले टाकले, चुकीच्या पद्धतीने उपचार.
दिल्ले नाही टाकले, आवळलेलेच होते, पण ओव्हर साईजचे होते मोठे.
हा हा मोठे होते.
हा.
पायाच्या बाहेर आले.
हा, बाहेर आले. मग ते पिकायला लागले जखम.
मग ते डॉक्टरांनी किती दिवस ऍडमिट ठेवलं?
मग मला ते मग सात आठ नऊ महिन्यांनी तिथून पुढं हे टाकल्यानंतर मग न- आठ का नऊ महिन्यांनी मला इकडे नगरला ऍडमिट केलं, तिथं घेतलं. तसं कोणी घेत नव्हतं. मग ते
भोसले हॉस्पिटलमध्ये किती दिवस होते तुम्ही ऍडमिट?
एकवीस दिवस.
एकवीस दिवस.
हो.
मग ते म्हणले घरी जा.
मग आता ते त्यांनी अं, हे टाकले, प्लेट टाकले, मग आलो आम्ही घरी, सोडलं आम्हाला.
मग त्रास व्हायला सुरुवात झाली.
हम्म.
काय व्हायचा त्रास?
त्रास मग काही उठता येईना, बसता येईना. ते आधीचे काही ओलं होते ते स्क्रू बसवताना काही नंतर पडायला लागले, पिकायला लागले, उठताना त्रास व्हायचा, रक्त गळायचं. हम्म.
मग तुम्ही त्या दवाखान्यात गेले का परत चेक करायला?
परत नाही गेलो तिथं आम्ही.
नाही, तसं ड्रेस नाही जात पण त्यावेळेस त्यांनी काही नाही.
ड्रेसिंगला जायचो, पण ते तसं काही नाही म्हटले.
मग काय म्हणले बा ड्रेसिंगला मग काय त्रास होतो एवढं ऑपरेशन होऊन बी काय कोण बोललंच नाही तुम्हाला?
ते तसे काही म्हणलेच नाही आम्हाला.
मग दुसऱ्या दवाखान्यात नगरला गेले पतीच्या मित्राच्या ओळखीवर, मग तिथं ते डॉक्टर काय म्हटले का चुकीचं ऑपरेशन झालं असं म्हटले काय?
मग नग हा. ते आता तेच कस काय स्वतः कस काय म्हणतील ते डॉक्टर लोक आहे, आता ते त्यांची बाजू धरूनच बोलणार ते.
हम्म.
हा, ते म्हणे आम्हाला नाही म्हणता येत चुकीचं, पण मग ते अं, खराब झाला आतमध्ये. मग त्यांनी ते मशीन बिशीन लावून ते सात दिवस आधी दोन तिथं दोन का तीन ऑपरेशन झाले मला तिथं. आधी सात दिवस का किती दिवस ठेवलं, तीन दिवस ठेवलं आधी, नंतर परत बोलवलं. मग पुन्हा आणि ते शिवलंच नव्हतं त्याच्यातलं, म्हणजे असं कापून ठेवलेलं होतं आणि ते हाड काढून घेतलं होतं. ते म्हणे हाड खराब झालं. मग ते मशीन लावून ते उपसलं त्याच्यातलं खराब.
हम्म.
आणि मग त्यांनी परत ऑपरेशन करताना हे पायाचं ऑपरेशन करून याचं हाड काढून याला टाकलं आणि याचं काढून टाकलं आणि बॅलन्स रॉड बसवला मग.
बर.
पण मग तो फिरला ना, पाय पिकला होता, हे असे नट आतमध्ये घुसले इकडून, म्हणून ते ते लय पिकलं सुजलं म्हणून त्यांना सांगितलं, त्यांनी ते काढून आणि ते- ती काढून घेतली. ती अशी एक हे होती ना ते ती चकली, मग ते पाय स- वसरलं, पण मग बॅलन्स रॉड डायरेक्ट फिरून गेला. मग हाड फिरलं, पाय फिरला. मग त्यांनी हे हाड बसवलेलं आहे ना. आणि त्यांनी पूर्ण ते म्हणजे तिथं ट्रीटमेंट चालू असताना, माझे ड्रेसिंग तिथं चालू असताना आम्ही इथून ड्रेसिंगला जायचो संगमनेरवरून. आम्हाला तीन ते चार पाच हजार ला रुपये लागायचे, न खाता पिता उपाशी जाऊन फक्त ड्रेसिंगला आणि भाडं थोडं गाडीचं.
हॉस्पिटलचं नाव काय होतं त्या?
त्या हॉस्पिटल सुरभी हॉस्पिटल.
संगमनेरमधून?
नाही, नगरला.
नगर.
हा.
नवरा बायको जायची?
हो, नवरा बायको, माझा भाऊ ड्रायव्हर राहायचा, आई बहीण कोणी पण स- बरोबर राहायचं, मला धरू करू लागायला. मग ती जखम पूर्ण भरली होती, हा हाड पूर्ण झाकलं होतं. पण ते डॉक्टर सांगायला लागले आम्हाला साठ हजार द्या. पण माझं मिस्टर म्हणे माझ्याकडे एवढे पैसे नाही, आता मला परवरगणी करायची बारी आली, मला हे करावं लागेल म्हणे.
भेक मागायची वेळ आली.
हा, एवढे पैसे काय माझ्याकडे नाहीये, तुम्ही चाळीस मध्ये करून द्या. मग त्यांनी काय त्याच्यावर औषध टाकलं काय नाही, पूर्ण जखम भरली होती. ती जखम पूर्ण एक हप्त्यात पूर्ण सडून ते खाली गळून गेलं. आणि तशापासून आज आजपर्यंत ते हाड उघड आहे पूर्ण, असं एवढं हाड आहे. ती परत जखम भरलीच नाही. आता मध्ये मध्ये कुठं भरायला लागली, सारखी पिकती गळत. आणि अशक्तपणा पण सारखा, तब्येत सुधरतच नाही, काय खाल्लं पिल्लं तरी सारखं दुखतच राहतं, आजारी.
हा हा पाय तुमचा दिसतोय, हा काय मासाच टांगून का?
हा, मग ते दुखतो ना डाय, मग लय सुजतो, इकडे इकडे फिरतो ना, मग ते लोखंड असं जड आहे ना जास्त, त्याच्यामुळे मग.
हम्म. हे लटकून ठेवलं आहे तुम्ही पायावर.
आणि मग काय झालं, ते आम्ही इकडे येताना मग गाडीत ते आदळलं वाटतं आणि थोडस इथं मांस होता, त्याच्यामुळे कळालं नाही. जेव्हा ते पिकून खाली गळून गेलं ना मांस, मग इथं कळालं आम्हाला काही हाड गाडीच्या आदळल्यामुळं गा- हाड तुटलंय. हाड जोडलेलं होतं, एकाच हाड काढून टाकलं होतं ना, आणि त्याला सपोर्ट रॉड, तर ते आहे ना हाडच तुटून गेलं. मग आता काय करणार आहे, त्याला इलाज नाही.
नवरा बी आता असा आहे, तुम्हाला पैसे जातात, सांभाळणार कसं ते? सासरा सास वगैरे काय आहे का तिथं सासू?
सासरा नाही इथं, तो त्याच्या गावावर आहे. सासू आहे, सासू दीर आहे, दीरास लग्न नाही आहे, नवरा आहे. तो मस्त म्हणतो दवाखान्यात जायचं, पण मग आता कसं जायचं म्हणतो तो.
मग आता तू किती वर्षापासून इथं आई वडिलांकडे तुम्ही?
पण तो मी आता आले दोन तीन महिन्यापासून, आणि मावशीकडे होते मी एक दहा एक महिन्या राहिले असेल तिथं मावशीजवळ. माझी मावशी तिथंच आहे संगमनेरला.
हम्म.
किती दिवस तरी ते तरी सांभाळणार?
ते केवढं सांभाळणार आहे मग आता.
तुमचं आता हे सकाळी अं, शौचालय वगैरे कसं ते?
आई करते, बहीण करीत होती. आता इथं काम नाही, मग बहीण आणि भाऊ कामाला गेले बाहेर. असं काही पण करायला, शेतीतलं काम, टमाटे वगैरे तोडायचं, खुरपायचं. मग तिथून आम्हाला ते पैसे पाठवते आहे. पाय ठणकतो, दुखतो, मग गोळ्या बिळ्या घ्यायला. मग आता दवाखान्यात जायची आमची परिस्थितीच नाही आहे, पण आम्हाला सध्या स- संध्याकाळी खायची पाहिजे. आम्ही आम्हाला हालचाल करायची गरज म्हणजे जागच नाही. सगळे खोरीच आले माझ्या दुखण्यामुळे. मग नऊ दहा लाख रुपये घातले, नीटच नाही हो राहिले. आणि साधारण फक्त एवढीच हे, एवढं काही नाही, फक्त हाड तुटलेलं आहे तेवढं. पाय सगळा चांगला आहे, क्लिअर आहे.
तुम्ही आता बोध झाल्यात थोडक्यात.
मला आता खरंच जगायची इच्छा नाही, पण आता घरचे माझे लय वैताग येतो मला रात्रंदिवसाचा. आई म्हातारी झाली, सारखं दुखत राहतं तिचं, ती कवर माझे हे कणात काढणारे.
आई कुठे तुमची?
काही आजारीची ती पण पडून राहिली होती.
एक नाही.
हे पुढं
आजी नाव काय तुमचं?
हिराबाई पण झालं.
हिराबाई नाव आहे का?
हो.
इथं वय किती आहे आजी?
तर
आता मला नाही सांगता येणार भाऊ मी.
सत्तरच्या पुढं असेल.
हा सत्तर सत्तर हा सत्तर एक नाही, ते अडुसष्ट एक असेल तिचं. एवढं वय काय नाही, पण त्या दुखण्यामुळं फार माझे दुखण्यामुळं सगळे हे होऊन गेले. भावाचं आता मागे ऍक्सिडेंट झालं, त्याला सतरा ऐंशी हजार लागले. घरात असं हेच चालू आहे आमचं, ऍक्सिडेंट हे दुखणे चालू आहे.
आबळच कोसळले तुमच्या घरात.
हा, माझी भाऊजाई, भाऊ आणि बारीक मुलगी हिचे ऍक्सिडेंट.
मी ती तिघ पडले.
हा, तिचा पाय क्रॅक झालता, तिला लागलं, भावाला लय लागलं होतं.
अरे बापरे.
तर काय करावं खरंच.
त्याचे रिपोर्ट आहे का?
म्हणजे भावाची
कोण जबाबदार आहे आजी याला, घटनेला जबाबदार कोण?
आता जबाबदार कोण? आता आम्हाला जबाबदार राहावं लागेल, आमची मुलगी येते.
डॉक्टरांनी चुकीचे उपचार केलाय का?
हम्म, चुकीचे
आता आम्हाला
काय
उपचार केले.
काय आम्हाला काय
तुम्ही खा हे जगताय कशावर? काय स्वतःची जमीन वगैरे तर मला वाटत नाही, तर
नाही
नाही ना,
फार
नाही, जमीन
काहीच नाही. आम्ही एक तोड
उघड पालावर राहत आहे.
हातावर.
तोड करीतो आम्ही, आणि ते माझ्या पायामुळं ते माझ्याजवळ पोरं, माझी बहीण, माझी आई, भाऊ गुता त्या मला उचलाय साचलायला आंघोळीला, मग त्याच्यामुळे तोडीवर नाही गेले. ते ते बुडलं तर आम्हाला कोणी घ्यायना. आता ट्रॅक्टर आम्हाला बांधायचं आहे, तर काम कोणी घ्यायना, कोणी पैसे द्यायना. आता काय करा.
शांतच बसलो.
हे सगळं पाहिलंय आपण, हे चित्र विदारक असं.
नाही खरंच संदीप भाऊ, अं, विकास बर्डे माझे आदिवासी अं, आमचे कुटुंबातील सहकारी मित्र. खरं तर आपण पाहतोय की ह्या ताईंचं गेल्या एक ते दोन वर्षापासून जाग्यावर इथं रॉड टाकून आपण पाहतोय की घरातच आपल्या झोपडीमध्ये हे जे स- पायाला जो टांगलाय आणि जे उपचार खरं तर हॉस्पिटलला घेतले पाहिजे ते उपचार त्यांच्या घरूच घरीच चालू आहे. आणि केवळ आर्थिक परिस्थितीविना किंवा पैशाविना, खरं तर आर्थिक परिस्थितीमुळे घरातच या ताई कशा भाषा जगतात आहे. त्यांनी सांगितलं जीवन माझं असह्य झालंय, कशी बशी आई बहीण असेल त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांनाच करायला लागतात.
मला खरंच जगायची सुद्धा इच्छा नाही.
आणि आपण पाहतोय की ही जी महिला आपल्या जुन्नर तालुक्यातील आपल्या आदिवासी अ, कुटुंबातील आपल्या आदिवासी समाजातील कारखाना फाट्यावर इथं राहते, यांच्या त्या वस्तीत आपण इथं आलोय. आपण पाहतोय की यांच्या या अ, घरामध्ये या झोपडीमध्ये कसे बसे जीवन जगतात ते. त्यांचं खरोखर जीवन असे झाले, ते म्हणले मला जगण्याचा पण कंटाळा आलाय, इतक्यापर्यंत त्यांना असह्य वेदना, कारण हाडूक उघडं पडलंय. आणि ज्या ज्या डॉक्टरांनी उपचार केले ते त्यांच्या आईंनी पण सांगितलं की ते व्यवस्थित उपचार झाले नाही, नगरला पण उपचार केले, नारायणगावला केले. आणि असंही करून ज्या वेळेस खरं तर डॉक्टरांना ज्यावेळेस नगरला त्यांनी उपचार केले त्यावेळेस त्यांच्या पती सोबत होते. आता मला वाटतं पतीचा पण आधार राहिला नाही, पण त्यावेळेस डॉक्टरांनी पैशाविना जर खरोखर त्यावेळेस आर्थिक परिस्थिती जर डॉक्टरांनी थोडा विचार केला असा सहानुभूतीपूर्वक माणुसकीवाचा, तर निश्चितपणे यांच्यावर काहीतरी उपचार झाले असते. परंतु त्यांनी नंतर पैशा अभावी त्यांना तसंच त्या पद्धतीने इथं काढून दिलं. आणि आपण पाहतो की त्यांची जखमेला रक्त येते, ते जखम सडत चालली. अत्यंत वाईट परिस्थिती ह्या ताईंवर आपल्या आली. आपण काहीतरी नक्कीच ह्या ताईंचा या ठिकाणी मार्ग काढू. मी आपण सगळे त्यांचे रिपोर्ट बघून मी आता तातडीने डॉक्टरांना फोन करतो.
ते तर नॉर्मल आहे तरी घरचे मग माझी सासू म्हणते पाय काढून टाका. आता सगळे व्यवस्थित बोट हलत या पाहायचं काय, फक्त एक हाड तुटलेलं आहे आणि ते म्हणते पाय काढून टाक.
नाही नाही असं हे बघा, सासू जरी म्हणत असं पाय कट करा, तुम्ही पाय कट करू नका, काळजी करू नका, आम्ही तुमच्या भावासारखे आहे.
मग ते मी म्हणते माझी मी मला पाय नाही काढायचा. हा.
आपण लगेच दवाखान्यात फोन करू. नाही नाही ऐका आजी, पाय पाय नका बोलू, ऐका. आता ही परिस्थिती आम्हाला माहित नव्हती, खरोखर अशी परिस्थिती माहित नव्हती आजी.
तिच्यामुळं फार खचून गेले मला. आज उभं राहत नाही इतकी माहिती खराब झाली, पण त्याला विलाज नाही. आमच्यावरच कहू एवढा टाइम येतो तर काय करावं आम्ही बी.
बाबा तुम्ही नका रडू.
दोनशे तीनशे रुपये रोजानं काम करायचं, त्याच्यात पैसे साचवायचे, त्याच्यात तिला आणायचं. हप्त्याला पैसे रुपयाचे द्यायला लागत, भाजीचं सामान लागत अकराशे रुपयाचं.
हप्त्यापासून झोपेल नाही, असं बसून दिवस काढेल, एवढं पाय दुखू राहिलं. पायाची नुसती आग पेटली, मी अशीच अशीच बसेल, जेवण सुद्धा जात नाही.
पाय सारखं आग होती त्याची.
आम्ही या भाऊची लय वाट पाहायचो, ते म्हणले येतो येतो, मी लय देवा वाट पाहायची पण.
आम्हाला त्यांच्याकडे जायला सुद्धा आम्हाला पेट्रोलला पैसे नाही का, संध्याकाळी आम्हाला खायला भाजीला पण नाही. आम्ही कशी दिवस गाडीतो आम्हालाच माहिती. माझ्या दवाखान्यात पार आम्ही खोरी चालू आहे.
रडत होता तुम्ही?
काय काय
काय कोणी मदत करायचा प्रयत्न नाही केला का?
कोणी नाही मदत केली.
काय काम काय करता तुम्ही जगण्यासाठी?
आम्ही कारखाना ऊस तोडीचं काम करायचो, पण आज तीन वर्षापासून तोडाय नाही काय नाही. या पुरी पडा करता मग थांबायचीच बारी येते ना. आणि आता यंदा चाललं होतं याच्यात एकही मुकादम कोणी घेईना. ट्रॅक्टर आमचा फक्त बघ, कृपा करून पाय काढू नका,
काय म्हटले?
पाय काढू नका. कोणी म्हणतं इथून काढायचं, म्हणलं काढू नका पाय. कमीत कमी ती नाही जर दुसरं काही काम केलं तर नाही तिला संडासला जाता येईल बा अशा पद्धतीनं काय करता.
ताई, हळूहळू जाऊ आता, कसं आहे, उपचार घेणं गरजेचं आहे. मग आता थांबून काय करायचं?
दवाखान्यात बघू शकतो ना आता कसं दवाखान्यात एखाद्या डॉक्टरला दाखवल्याशिवाय ते पुढचं हे करणार नाही ना.
चेकअप करू दाखवशिवाय नाही ना
मग अचानक मग उद्या आलो.
मी नारायणगावला फोन केलाय, नारायणगावला फोन केलाय मॅक्स केअर हॉस्पिटलला,
मग आता गाडी आहे ते.
नको जाऊ दे भाऊ, आहे.
डॉक्टर प्रतीक पाटील, त्यांना सांगितलं आम्ही घेऊन येतो पेशंटला.
हा.
आपण काय करू, आपल्या आपली गाडी इनोवा, त्याच्यात तुम्ही बसा, सावकाश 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 जाऊ आपण. हम्म?
ताई, हे दुखणं आहे ना असं.
मी डॉक्टरांशी बोललोय. काय असेल आता डॉक्टर प्रतीक पाटील म्हणून आहेत, नारायणगावला मॅक्स केअर हॉस्पिटल आहे.
काय झालं? तुम्ही कोणाला फोन लावला होता?
ते पण हाडांचे किंवा जे ऍक्सिडेंट झाले त्याचे स्पेशलिस्ट आहेत.
तुम्ही हे पायाचं बघा ना माझं, मग त्यांना फोटो पाठवला
सरांना यांची परिस्थिती सांगितली, सरांना यांची परिस्थिती सांगितली.
नको डायरेक्ट.
सर म्हणले त्यांना ऍडमिट करा, बघू आम्ही काय आर्थिक जर काही असेल तर आम्ही पण वर्गणी काढू किंवा सर पण मदत करतील, पण त्यांचे आता उपचार आपण त्या ठिकाणी करू, कारण उपचार होणं गरजेचं संदीप
ते डायरेक्ट.
हम्म, फार गरजेचं आहे.
भाऊ.
दहा पंधरा मिनिटात आवरती का ताई मग तू?
ते फाईल द्या. फाईल घे बरं.
काय ठरलं आता?
नारायणगावला डॉक्टर प्रतीक पाटील आहे, त्यांच्याकडे हे सगळे त्यांचे हॉस्पिटलचे रिपोर्ट आहेत, ते आम्ही घेऊन चाललोय. त्यांना सगळे रिपोर्ट दाखवू आणि डॉक्टरांनी पाहिल्यानंतर त्यांना तत्काळ आपण तिथे ॲडमिट करून पुढचे उपचार चालू करू, कारण उपचार होणे संदीप भाऊ फार गरजेचं आहे. असं घरी बसून काय करणार, दीड दोन वर्ष आता घरीच ते सगळे करतात ते. आणि जखम सडत सडत चालली, जखम हाडूक उघडं पडलंय, प्रचंड म्हणजे गंभीर परिस्थिती. आम्ही जातो हे विषय भाऊ, येऊ का? काय काळजी करू नका, लढू नका आजी. बरं का भाऊ? आता मला याने सांगितलं होतं विकास भाऊ ना, आठ दिवस जाते
हा, त्यांना सगळं सांगितलं. तर ते म्हणे मी येतो.
गडबड. हा कार्य म्हणजे गडबड होते आम्ही दहीहंडीची, आज येऊन उद्या आज.